नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की वातावरण बदलतंय, पावसासाठी पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय. या पार्श्वभूमीवर भारतात पाऊस कशा पद्धतीने बदलेल या संदर्भातील हा अंदाज आहे. आपण एकूणच बघतो की दोन्ही समुद्रामध्ये आता पोषक वातावरण आहे. अरबी समुद्रात काही प्रमाणामध्ये याही पेक्षा अनुकूल वातावरण तयार होणं अपेक्षित होतं. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो कोकण किनारपट्टीला हलक्या सरी कालपासून सुरू झालेल्या आहेत. मान्सून काही प्रमाणात सक्रिय झालेला आहे. त्याचबरोबर आपण बघतो की पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाचा प्रभाव महाराष्ट्रावर दाखल झाला असून गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अगदी बीडच्या काही भागापर्यंत, जालना, अकोला, अमरावतीच्या काही भागामध्ये, नांदेडपर्यंत रात्री पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही विभागात विरळ स्वरूपात पडतोय. JFS मॉडेलनुसार आपण जर 7 दिवसाचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला जोरदार सरी आजही राहण्याची शक्यता आहे आणि बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर पूर्व, धुळे आणि जळगाव, नाशिकच्या काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. शिवाय पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. एकूणच आपण सांगतो तिथेच पाऊस पडेल असं नाही, कारण ही परिस्थिती हवामानाची सातत्याने बदलत असते. 29 तारखेला देखील विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. कोकणातही मध्यम सरी होण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा 30 तारखेला वाढणारे, म्हणजे 29च्या तुलनेत 30 तारखेला कोकणात जोरदार पाऊस असेल. महाराष्ट्रातील विरळ स्वरूपातील पाऊस चालू राहणार आहे. 1 तारखेपासून थोडी उघडीप मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र निर्माण होईल, परंतु या दरम्यान विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पूर्व भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होणार आहे. 2 तारखेलाही केवळ कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता राहील आणि हे एक निसर्ग नियमाप्रमाणे ह्या घटना घडत असतात. थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण 3 तारखेपासून पुन्हा सुरू होईल. 4 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरणाला सुरुवात होणार आहे. कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस वाढेल. पुढील 3 दिवस केवळ कोकण आणि पूर्व विदर्भात पाऊस राहील. इतरत्र विरळ सरी होण्याची शक्यता आहे, परंतु पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. साधारण 3-4 तारखेला पुन्हा पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. कोकण आणि पूर्व विदर्भात मात्र पाऊस चालू राहणार आहे. उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील नंदुरबार, धुळे, जळगावच्या उत्तरेला देखील पाऊस चालू राहील. नाशिक पश्चिममध्ये पाऊस चालू राहणार आहे. महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात साधारण 4-5 तारखेनंतर होईल आणि पुन्हा अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होईल. या मॉडेलनुसार आपण बघतो की पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचं प्रभाव तयार होणार आहे. आपण बघतो थोडं उत्तर महाराष्ट्रातही पावसाळी प्रमाण असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्णतः कडकडीत उघडीप किंवा पूर्ण पाऊस उघडणार नाही आणि हा हवेचा दाब महाराष्ट्रात स्थानिक पाऊस देण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे महाराष्ट्रात विरळ स्वरूपामध्ये हलक्या सरी ठिकठिकाणी होत राहणार आहेत. जसं अनुकूल वातावरण तयार होईल तसं पावसाचा प्रभावही निर्माण होणार आहे. कोकणात पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळे महाराष्ट्रात हलक्या मान्सून सरींची शक्यता कायम आहे. 1 तारखेपासून 3 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु या दरम्यान कोकण किनारपट्टीला पाऊस चालू राहणार आहे. थोडा महाराष्ट्राच्या उत्तरेकडेही पाऊस राहणार आहे. जूनमध्ये मान्सूनची प्रगती अतिशय असमाधानकारक राहिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण सुरुवातीला खूप चांगलं राहिलं, परंतु गरजेच्या वेळेस पाऊस नसल्यामुळे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर निर्माण होण्याची काही विभागात शक्यता आहे. आता सध्या 2-4 दिवस पाऊस महाराष्ट्रात कमजोर राहील, परंतु कोकण आणि पूर्व विदर्भ असं थोडं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातही ठिकठिकाणी स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होण्यासाठी हवेचा स्थानिक कमी दाब असल्यामुळे पावसाचं क्षेत्र विरळ स्वरूपात तयार होईल. मात्र 5 तारखेनंतर पुन्हा पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. प्रत्येक मॉडेलचा अंदाज वेगळा आहे आणि त्यातून आपण सारांश एवढाच सांगू शकतो की जशी मान्सून ट्रफ पुढे सरकली तसं पावसाचं प्रमाण कमी होतं. कोकणात पाऊस सुरू झाल्यानंतर हलके ढग महाराष्ट्राहून सरकतात आणि त्यामुळे ढग दिसतात, परंतु पाऊस पडत नाही. पडला तरी अतिशय हलक्या स्वरूपाचा पाऊस असतो, रिमझिम स्वरूपाचा पाऊस असतो आणि तो केवळ पेरलेल्या कोवळ्या पिकांना उपयोगाचा असतो. पाण्याचे मोठे पाऊस आता सध्या तरी होणार नाहीत, कारण मान्सूनची सुरुवातीला एक मोठे पाऊस होतात आणि पुन्हा एकदा ऑगस्टच्या 15 ऑगस्ट नंतर मोठ्या पावसांना सुरुवात होते. ती जवळपास ऑक्टोबरच्या 2 आठवड्यापर्यंत चालते. त्यामुळे आता पुन्हा एकदा जुलैच्या शांत आणि हलक्या पावसाची प्रतीक्षा आहे.